नमस्कार, स्वागत करते तुमचं मनीषा मराठी कॉर्नरमध्ये. तर आज आपण झटपट पाचच मिनिटात तयार होणारे हिरव्या मुगाचे मोड आलेल्या कडधान्यापासून झटपट बनवणार आहोत हेल्दी चाट स्नॅक्स. चला तर लगेच वेळ न घालता सुरुवात करूया. हे चाट मुलांना खूप आवडतं, मुलांना काय मोठ्यांना सुद्धा हे चाट बघता क्षणी खावेसे वाटतात. चला तर लगेच सुरुवात करूयात. एक वाटी मूग मी भिजवून घेतलेले, नंतर त्याच्यातलं पाणी काढून मोड येऊपर्यंत असेच झाकून ठेवलेले. तर तुम्ही बघू शकता किती छान मोड आलेले आहेत ह्या मुगाला. आणि आपण ह्याला पाण्यामध्ये न उकळून घेता असं मी इडली पात्रामध्ये ह्याला स्टीम करून घेतलेलं आहे. एक दहा मिनिट ह्याला चांगलं स्टीम करून घ्यायचं, म्हणजे काय होतं आपली मूग वाफेवर चांगली शिजली जाते आणि ह्याच्यातले पौष्टिकताही नाहीशी होत नाहीये. दहा मिनिटांनंतर मी गॅस बंद केलेला आणि आता उघडून बघितलेला आहे. तर तुम्ही बघू शकताय आपली मूग चांगली शिजलेली आहे आणि फक्त वाफेवर ही मूग शिजलेली आहे, ह्याच्यात अजिबात पाणी वगैरे काहीसुद्धा नाही आहे. तर तुम्ही बघू शकताय मोकळी सुटसुटीत अशी शिजलेली आहे. तर मी आता ही एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पुढचे इंग्रेडियंट्स टाकायचे आहेत. तर काय काय मी घेतलेलं आहे ते बघूया चला. तर मी इथे एक वाटी बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तो टाकला, गाजर छोटं छोटं कापून घेतलेलं ते टाकलं, एक बटाटा घेतलेला शिजवून तो सुद्धा बारीक काप करून टाकायचे आहेत. त्याच्यानंतर एक काकडी घेतलेली तिचे सुद्धा छोटे छोटे काप करून घेतले, एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक बारीक करून तो सुद्धा टाकला. त्याच्यानंतर आपल्याला चवीनुसार तिखट मिरची टाकायची आहे, मिरची एकदम बारीक अशी करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर चिरलेली कोथिंबीर सुद्धा मी टाकलेली आहे. आणि आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आपणाला काळं मीठ टाकून घ्यायचं, चवीनुसार हे मीठ टाकलेलं आहे. त्याच्यानंतर अर्धा चम्मच मी चाट मसाला टाकलेला आहे. आता चाट बनवतोय म्हटल्यानंतर चाट मसाला तर हवाच. त्याच्यानंतर अर्ध्या लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे, एक चम्मच रस काढून. आणि आता आपण हे चम्मचने एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ मिरची सगळं व्यवस्थित एकसारखं झालं पाहिजे. तर तुम्ही सुद्धा अशी झटपट बनणारी भेळ किंवा चाट बघता क्षणी खावीशी वाटणारी आणि पटपट होणारी ही ही चाट रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. पौष्टिक आहे, हेल्दी आहे आणि झटपट होणारी आहे. तुम्हाला जर रेसिपीज आवडत असतील तर लाईक करत जावा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करत जावा आणि त्याच्यानंतर भेळ चाट खाऊन तुम्ही एन्जॉय करा.